जैन विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरती यावर्षी असणारा सर्वात आवडता घटक म्हणजे मुंबई पोलीस. मागच्या वर्षी जो कट ऑफ गेलेला होता त्यानुसार किती मार्कवर तुमच्या कास्टचे विद्यार्थी हे लागलेले आहे, किती मार्कवर तुमचे कास्ट ही क्लोज झालेली आहे आणि यावर्षी सर्वात कमी स्पर्धा म्हणजेच मागच्या वर्षीपेक्षा सर्वात कमी स्पर्धा ही मुंबईसाठी असणार आहे. त्याचं कारण म्हणजे की तुम्हाला आपण पुढे सांगणार आहोत. त्याआधी बघा, मागच्या वर्षीची जाहिरात बघून घ्या परत एकदा. बघा, जाहिरात आपण तुमच्यासाठी आणलेली आहे, कारण की काही कन्फ्युजन नको व्हायला की नेमकी मागच्या वर्षी जागा किती होत्या. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई भरती, सॉरी, या वर्षीच्या या, हां बघा, मागच्या वर्षीच्या ज्या जागा आहेत त्या या आहेत. ठीक आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन 2022-23 29/2/2024ला ही जाहिरात पडलेली होती. ठिकाण बघा मुंबई आहे आणि पदाचं नाव काय आहे, पोलीस शिपाई. आता बघा, इथे टोटल ज्या जागा होत्या त्या 2572 जागा होत्या, भरपूर अशा जागा होत्या. आणि अज अजा अज म्हणजे SC ST अशी एक पण कास्ट नव्हती की तिथे जागा नव्हती, प्रत्येकच कास्टला जागा होत्या. मी तुम्हाला थोडं हे लहान करतो आणि याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, व्यवस्थित याला ॲनालिसिस करून घ्या. आपल्यापाशी ही जाहिरात असायला हवी. मागच्या वर्षी जाहिरात आहे ही, आता यावर्षी जाहिरात तुम्हाला दाखवतो. ही जाहिरात प्रत्येकच विद्यार्थ्यांपाशी असेल, तरी पण कम्पॅरिझनसाठी मी आणलेली आहे. ही सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा तुमच्याकडे असेलच. आता बघूया आपण मागच्या वर्षी गेलेला कट ऑफ. बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 विषय काय आहे, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरती अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत. आणि बघू शकता हा जो कट ऑफ आहे हा किती गेलेला होता मागच्या वर्षी. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण स्पर्धा का कमी आहे यावर्षी इथे असं म्हणतो आहे. मागच्या वर्षी जी स्पर्धा होती त्यापेक्षा इथे 50% किंवा 60% कमी असणार आहे मागच्या वर्षीपेक्षा स्पर्धा. आणि 2021ला जी 21ची जी भरती झालेली होती 2023ला, त्या भरतीमध्ये सुद्धा 50% कॉम्पिटिशन हे कमी झालेलं होतं. 50 ते 60% तिथेसुद्धा कमी झालेलं होतं. आणि यावर्षीसुद्धा 50 ते 60% स्पर्धा ही कमी होणार आहे. मुंबईला 2021ची जी भरती होती, जी 2023ला झाली 18,000ची, त्यामध्ये सुद्धा भरपूर असे विद्यार्थी लकी ठरलेले होते मुंबई शहरला, कारण की स्पर्धा ही खूप कमी झाली होती. 60 ते 55 ते 60% स्पर्धा ही ॲटोमॅटिक कमी झाली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल मुंबईला फॉर्म का भरावा म्हणून, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला इथे देऊन देईन किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करा की तो व्हिडिओ द्या म्हणून. त्याचं मी तुम्हाला प्रूफसहित उत्तर दिलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये की मुंबईला स्पर्धा का कमी असते आणि यावर्षी मी का म्हणतो आहे की 55 ते 60% स्पर्धा ही कमी असणार आहे. त्याची कारणं तुम्हाला सुद्धा सांगतो. फक्त सुरुवातीला कटऑफ बघून घेऊया आपण. तर पहा, ओपन साठी बघा 134 कटऑफ गेलेला होता ओपन आणि महिलांचा कटऑफ गेला होता 128, फक्त 128 गेला होता आणि सर्वसाधारण फक्त ओपनमध्ये 134 गेला होता. आता मी फक्त शब्द का वापरतो आहे त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहोत, कारण की स्पर्धा ही मुंबईला खूप कमी असते, दरवर्षीच कमी असते विद्यार्थी मित्रांनो. कारण की फॉर्म भरणारे कोण असतात माहिती आहे काय? ज्यांनी कधी भरती पण नाही दिलेली आहे तो पण विद्यार्थी मुंबईला फॉर्म टाकत असतो. कारण की तिथेच फॉर्मची संख्या का दिसते, कारण की विद्यार्थी मित्रांनो नवीन विद्यार्थी असो, जुना विद्यार्थी असो, ज्याने कधी ग्राउंडचं तोंड पण बघितले नाही, त्याला 1600 मीटर कशी मारावी, 100 मीटरला स्टार्ट कसा घ्यावा, गोळा कसा टाकावा, तो सुद्धा विद्यार्थी मुंबई बघण्यासाठी, मुंबईला फिरण्यासाठी फॉर्म तिथे टाकत असतो. म्हणून फॉर्मला बघून जर तुम्ही माघार घेत असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही खूप मोठी चूक करणार आहे. 2021ला 2023ला जी 2021ची भरती जी 2023ला झालेली होती तेव्हा 5 लाख फॉर्म होते, तरी पण कट ऑफ हा हाय गेलेला नव्हता. पेपर जरीच कठीण होता तरी पण एवढा हाय गेलेला नव्हता, कारण की तिथे स्पर्धा ही 60% ॲटोमॅटिक कमी झाली होती आणि यावर्षीसुद्धा स्पर्धा ही 60% कमी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या विद्यार्थ्यांना डाऊट वाटत आहे की मला मुंबईला भरावं की नाही भरावं, त्यांनी हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघा. आणि महिलांसाठी तर स्पर्धा ही 70% कमी असणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला का म्हणतो आहे की मुंबईला 70% कमी असणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. पुरुषांसाठी 55 ते 60% कमी असणार आहे. ठीक आहे, आता बघा, कारण की हा आपला अनुभव 2019ची जी भरती झाली होती 21ला कोरोनानंतर, 2021ची जी भरती झाली होती 2023मध्ये, 2022-23ची भरती झाली होती 2024ला, या टोटल 3 भरतीचा अनुभव मुंबई शहरसाठी आपण तुम्हाला शेअर करतो आहे. 3 भरतीचा कंटिन्यू अनुभव आपल्याकडे आहे. ठीक आहे, आणि तिन्ही भरतीचे माझ्याकडे कट ऑफ आहे. जर तुम्हाला त्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर तिन्ही भरतीचे व्हिडिओ मी कट ऑफ एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊन देईल. तर ठीक आहे, आता बघा, फक्त 134वर ओपन केलेला होता आणि महिलांचा 128वर केलेला होता. EWS सर्वसाधारण 123वर गेलेला होता, महिलांचा 115वर गेलेला होता. SEBC सर्वसाधारण 131वर गेलेला होता, 125वर महिलांचा गेलेला होता. OBC सर्वसाधारण 130वर गेला होता, महिलांचा 123वर गेला होता. SBC सर्वसाधारण बघा फक्त 126वर गेला होता, महिलांचा 119 गेलेला होता. NTD सर्वसाधारण 132वर गेला होता, महिलांचा 126वर गेला होता. NTC सर्वसाधारण 132वर गेलेला होता, महिलांचा 125वर गेला होता. NTB सर्वसाधारण 130वर गेला होता, महिलांचा 122वर गेला होता. VJ सर्वसाधारण 132वर गेला होता, महिलांचा 125वर गेला होता. ST सर्वसाधारण 119वर गेलेला होता. SC सर्वसाधारण 127वर गेला होता आणि महिलांचा 119वर गेला होता. ठीक आहे, आता मी तुम्हाला फक्त हा शब्द का वापरलेला आहे, कारण की जर तुम्ही मागच्या वर्षीचा पेपर जर सोडवला असेल ना, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी कधी पेपर पण नाही सोडवलेला त्या विद्यार्थ्यांनासुद्धा 60 ते 70च्या दरम्यान मार्क मिळू शकतात. ज्यांनी कधीच पोलीस भरतीचा पेपर सोडलेला नाही त्यालासुद्धा 60 ते 70 मार्क मिळू शकते. जर तुमचा 3 महिन्याचा जर अभ्यास असेल तर विद्यार्थी मित्रांनो, त्या पेपरमध्ये तुम्ही 90+ ॲटोमॅटिक मार्क घेऊ शकता. ठीक आहे, त्यामध्ये कट ऑफ का एवढा कमी लागलेला आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, जागेची संख्या ही भरपूर अशी जागेची संख्या असल्यामुळे ॲटोमॅटिक कट ऑफ हा कमी येत असतो. हा आपला पर्सनल अनुभव आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा विद्यार्थी मित्रांनो. हा मी माझा पर्सनल अनुभव सांगतो आहे, कारण की इथे स्पर्धा तुम्हाला दिसते, फॉर्मची संख्या भरपूर दिसते, पण त्यानुसार विद्यार्थी हे उतरत नसतात. कारण की तुम्हाला सांगतो, 10 विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरला त्यापैकी फक्त एका विद्यार्थ्याला पूर्ण माहिती असते की 1600 मीटर कसं पळायचं असते, 100 मीटर कसं पळायचं असते आणि गोळा कसा टाकायचा असतो. आणि जर 100 विद्यार्थी जर तुम्ही घेतले मुंबईसाठी, 100 विद्यार्थी घेतले, त्यापैकी फक्त 5 विद्यार्थ्यांनाच माहिती असते की 1600 मीटर कसं पळायचं, 100 मीटर कसं पळायचं, गोळा कसं पळायचं. आणि प्रति 500 विद्यार्थ्यांमागे फक्त 10 विद्यार्थ्यांचंच ग्राउंड हे 41 प्लस असते, 41 प्लस असते, ठीक आहे, किंवा 39 असते. कारण की विद्यार्थी मित्रांनो, 50 पैकी मार्क काढणे कोणत्याही विद्यार्थ्यांना जिल्हा पोलीसला कठीण जात असते. कारण की कोणाचा गोळा कमी असतो तर कोणाचा गोळा हा आउट ऑफ असतो, तर त्याची 1600 मीटर ही फक्त 12 मार्कची किंवा 14 मार्कची असते. काही विद्यार्थ्यांचा 100 मीटर 12चा असते तर त्याचा गोळा हा फक्त 10 मार्कचा असतो. म्हणजे 40 क्रॉस जर तुम्ही करत असाल तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीच्या कॉम्पिटिशनमध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही टिकू शकता, बिंदास तुम्ही टिकू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ हा ॲटोमॅटिक मुंबईला कमी येतो, त्याचं कारण हेच आहे. मागच्या वर्षी जर बघितलं असेल तर 36 मार्कवर तुम्ही सेफ झोनमध्ये होता. ठीक आहे, तर बघा पुढे आपण सांगूयात. तर बघा, पुरुषांसाठी मी तुम्हाला सांगितलं आहे की 55 ते 60% स्पर्धा ही मुंबईला कमी असते. ठीक आहे, आता महिलांसाठी तुम्हाला सांगतो की 70% स्पर्धा का कमी असते. तर बघा, महिलांसाठी जी स्पर्धा असते ती 23 वयापर्यंतच असते. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की महिलांना खूप काही रिस्पॉन्सिबिलिटी असते, आपल्या फॅमिलीची असते. काही महिला विद्यार्थी जे असतात, ज्या 23 नंतर ज्या भरती देत असतात, त्यांचं ऑलरेडी लग्न वगैरे झालेलं असते, तर त्यांना तेवढा वेळ मिळू शकत नाही ग्राउंड करायला किंवा लेखी करायला. म्हणजे 18 ते 23 वयापर्यंतच महिला उमेदवार या कॉम्पिटिशनमध्ये असते. पण पुरुष उमेदवार 18पासून ज्या सुरू होतात, तर यावर्षी 36-37 वर्षाचा विद्यार्थीसुद्धा ग्राउंड म्हणजे भरती देत आहे आणि तो 100% याला वेळ देऊ शकतो. म्हणून पुरुषांमध्ये कॉम्पिटिशन जास्त आहे, महिलांमध्ये कमी आहे. पहिलं रिझन हे झालं. त्यानंतर बघा, पहिलं रिझन महिलांसाठी तुम्हाला वयाचं सांगितलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही या रेंजमध्ये असाल तर तुम्ही 101% पोलीस होणार. या पुढच्या पण महिला पण होतात पोलीस, पण त्यांची मेहनत हे खूप जास्त असते, तेव्हाच कुठं त्या महिला उमेदवार पोलीस होत असतात. ठीक आहे, या रेंजमध्ये तुम्ही महिला उमेदवार असेल तर तुम्ही 100% पूर्ण वेळ देऊ शकतात आणि तुम्ही त्यामुळेच पोलीस होऊ शकतात. पहिलं रिझन हे झालं. दुसरं रिझन असं असते की उदाहरणार्थ तुम्ही नागपूर जिल्ह्याचे असाल, नागपूर जिल्ह्याचे किंवा अमरावती जिल्ह्याचे असाल, ठीक आहे, तर तुमच्या घरचे किंवा तुमचीसुद्धा इच्छा असत नाही की मुंबईला फॉर्म टाकावा. तुम्हाला सुद्धा असं वाटते की आपण नागपूर, भंडारा, गडचिरोली, सॉरी गडचिरोली तर आपण भरू शकत नाही, गोंदिया, त्यानंतर यवतमाळ या रेंजमध्ये आपण फॉर्म भरावा, अमरावती साईड वगैरे असा फॉर्म भरावा, विदर्भात फॉर्म भरावा. पण यामध्ये फक्त जर आपण 10 महिला उमेदवार घेतले तर त्यापैकी फक्त एकच महिला उमेदवार ही मुंबईला जात असते फॉर्म भरायला, पण उर्वरित 9 महिला उमेदवार या आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकत असते. ठीक आहे, 2021ची जर गोष्ट घेतली जी 2022, सॉरी, 2023ला भरती झाली होती, त्या भरतीमध्ये काय झालेलं होतं, जर तुम्ही सांगली जिल्ह्याचे किंवा सॉरी, सांगलीला त्यावेळेस भरती नव्हती, सातारा जिल्ह्याचे तुम्ही जर असाल तर काय केलं होतं महिला उमेदवारांनी, एक फॉर्म आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे साताऱ्यात एक फॉर्म टाकलेला होता आणि दुसरा फॉर्म सरळ टाकून दिला होता मुंबईला. त्यामुळे फायदा काय झाला, ज्या महिला उमेदवाराची चांगली तयारी होती तर त्या महिला उमेदवार सातारामध्येच लागल्या, पण ती महिला उमेदवार आधी ग्राउंड झाल्यामुळे इथेसुद्धा लेखीसाठी क्वालिफाय झाली होती, इथेसुद्धा क्वालिफाय झालेली होती. म्हणून इथे उदाहरणार्थ एकास 10 कॉम्पिटिशन होतं तर ऑलरेडी ते या मुलीमुळे एकास 9 झालेलं होतं. ठीक आहे, मुंबईसाठी त्या वर्षी. यावर्षी तुम्हाला असं का म्हणतो आहे की विद्यार्थी मित्रांनो, एकच फॉर्म भरायचा आहे. कोणी पण महिला उमेदवार आपल्या घरापासून लांब आणि ते पण 18 ते 23 वर्षा वयामधील ज्या महिला उमेदवार आहेत, ज्या आपल्या ताईत आहे, त्या लांब जाऊन फॉर्म टाकेल एवढे प्रत्येक महिला उमेदवार हिंमत करत नाही आणि त्यांचे घरचे पण एवढे सपोर्ट करत नसते. तर महिला उमेदवारांसाठी मुंबईमध्ये जर तुम्हाला पहिल्याच भरतीमध्ये लागायचं आहे तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी सुवर्ण संधी ही आलेली आहे मुंबईसाठी खास करून, कारण की मुंबईला ग्राउंडलासुद्धा वेळ मिळते. इथे ग्राउंड संपून जाईल, बाकी घटकाचे इथे सुरूच व्हायचे असेल. त्यानंतर तुम्हाला ऑलरेडी माहिती पडून जाईल की नेमकं ग्राउंड केव्हापासून सुरू होईल, कसं सुरू होत आहे आणि बाकी घटकाचं सुरू झालं तर तुम्ही आणखी चांगल्या पद्धतीने ग्राउंड करता. ठीक आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं ग्राउंड झालं मुंबईचं तर तुम्हाला लेखीसाठी सुद्धा भरपूर वेळ मिळते, कारण की तिथे लेखी देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते. कोणत्या दिवशी शाळा कॉलेजेस अवेलेबल आहे ते बघूनच ते लेखीची तारीख ठरवत असतात. सेम पुरुष उमेदवारांसाठी सुद्धा आहे. ज्या पुरुष उमेदवाराचं 41 ग्राउंड आहे ते पुरुष उमेदवार सरळ सरळ आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतात. उदाहरणार्थ तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे आहे तर खूप विद्यार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये भरती होण्यासाठी इच्छुक असतो, कारण की त्याचं ग्राउंड ऑलरेडी 41 असते. ज्या विद्यार्थ्याचं ग्राउंड 36, 34 या दरम्यान असते त्या विद्यार्थ्यांनी सरळ सरळ आपल्या मुंबईला फॉर्म भरायचा. ॲटोमॅटिक तुमचे 2 महिन्यामध्ये 2 मार्क हे प्लस होत असतात. ठीक आहे. ज्याचे 36 आहे त्याचे 38 होत असतात, ज्याचे 34 आहे त्याचे 36 होत असतात. आणि सिंगल फॉर्म असल्यामुळे 36 मार्क हे क्वालिफायसाठी खूप सेफ झोनमध्ये आहे. माझा तरी अनुभव आहे हा, 1-2 कास्ट जर सोडल्या तर.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर ग्राउंड 36चं पडत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गरज आहे लेखीची आणि लेखीसाठी विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज आपल्या टेलिग्राम चॅनलवर फ्रीमध्ये 100 मार्कचा पेपर देत असतो. ज्या विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केलं त्या विद्यार्थ्यांनी लगेच करून घ्या. तिथे आपण आतापर्यंत 40 पेपर हे फ्रीमध्ये टाकण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचा कट ऑफ हा कमी जाऊ शकतो. कमी स्पर्धा आहे मुंबईला, कारण की विद्यार्थी मित्रांनो, पुरुष उमेदवारांची जरी तिथे फॉर्मची संख्या जास्त दिसली तर खूप विद्यार्थी हे फक्त मुंबई फिरायची आहे म्हणून, कारण की आपण एवढे चांगल्या म्हणजे हे चांगल्या परिस्थितीमध्ये असत नाही की स्वतः म्हणजे फॉर्म न भरता किंवा फिरायला आपण मुंबईला जाऊ, तर फिरायच्या बहाण्यानं खूप काही विद्यार्थी मुंबईला फॉर्म टाकत असते. ठीक आहे, जसं 10 विद्यार्थी फॉर्म टाकत असेल तर 10पैकी शक्यता आहे की फक्त एखादाच विद्यार्थी हा प्रॉपर भरती करणारा असू शकतो किंवा तो पण 50%च भरती करणारा असतो. ठीक आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो, फॉर्मला बघून मुंबईच्या कधीच जज करू नका, कारण की खूप काही विद्यार्थी, माझा तरी अनुभव आहे की विद्यार्थी हे फक्त पहिली भरती असते किंवा त्यांना फिरायचं असते मुंबईला, म्हणून ते आपले एवढे पण जे मित्र असते ते घेऊन जात असतात. उदाहरणार्थ 20 विद्यार्थी आहेत तर त्यापैकी शक्यता असते की जवळपास 18 विद्यार्थी हे मुंबईत फिरायला जायचं आहे म्हणून जात असते. म्हणून मुंबईला गर्दी तुम्हाला दिसेल, पण तिथेच तुम्हाला वर्दीसुद्धा मिळू शकते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मुंबईला यावर्षी स्पर्धा हा 60% कमी का असू शकते, त्याचं कारण म्हणजे की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की यावर्षी मुंबईला आणि पुणे शहरला आणि मीरा भाईंदरला, ठाणेला, नागपूर शहरला, नवी मुंबईला या ठिकाणी चांगल्या प्रकारे जवळपास मुंबईच्याच लेवलला जागा सुटलेल्या आहेत. तर विद्यार्थी सिंगल फॉर्म असल्यामुळे काही विद्यार्थी मुंबईला जातील, काही विद्यार्थी ठाणे शहरला जातील, काही विद्यार्थी पुणे शहरला जातील, काही विद्यार्थी नवी मुंबईला जातील, काही विद्यार्थी नागपूर शहरला जातील. जिथे जिथे चांगल्या प्रकारे जागा आहेत तिथे तिथे विद्यार्थी हा डिवाइड होणार, म्हणून इथे ॲटोमॅटिक यावर्षी स्पर्धा कमी होणार. ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी मुंबईला फॉर्म भरला त्याला जो त्याचं जर तिथे काम झाले नसेल तो 100% इथे फॉर्म भरणार नाही, कारण की त्याचा जो अनुभव आहे तो त्याला फॉर्म भरू देतच नाही. पण जो पण विद्यार्थी इथे फॉर्म भरणार मुंबईला, त्या विद्यार्थ्यांना 100% यश मिळणार. इथे तुम्हाला गर्दी दिसणार, पण विद्यार्थी मित्रांनो, इथेच तुमची वर्दी ही फिक्स होणार विद्यार्थी मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.